नमस्कार मंडळी, आपल्या नवीन चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालो आहे ऑर्डरला फोटोशूटच्या. गणपतीपुळ्यामध्ये फोटोशूटची ऑर्डर आहे. रोहित मचवले साहेबांनी आम्हाला ती ऑर्डर दिलेली आहे. आणि आता जो कॅमेरामॅन आहे तो नवीन आहे, मी गाडी चालवतो आहे शीतल ठोंबरे. सो जरा ॲडजस्टमेंट करून घ्या, नवीन नवीन शिकते आणि थोड्याशा अडचणी येत आहेत कॅमेरा हँडल करताना, बट लवकरात लवकर तुम्हाला व्यवस्थित कॅमेरा पण बघायला भेटेल हँडल करताना. आणि आता आम्ही पोचलो आहे आरेवारे बीचला. तर आरेवारे बीच क्रॉस करत करत आम्ही निघालो. हे रविदादाचं दुकान, रविदादाचं दुकान क्रॉस करत आम्ही निघालो गणपतीपुळ्याला. तर हे आपल्या सकाळचं दृश्य होतं, हे बघू शकता तुम्ही. इकडे रेस्टॉरंट आहे आरेवारे बीचचं. नेवऱ्या ढोकमळेमध्ये आलेलो आहे आणि थोड्या वेळात नेवरे क्रॉस करून आम्ही गणपतीपुळ्यामध्ये टच होऊ. नाही म्हटलं तरी सकाळच्या आम्हाला मिनिमम 7 वाजता बोलवलं होतं, पण जरा उशिराच निघालो आहे. आम्ही 8 वाजता पोचणार बहुतेक, तरी 7:30 झालेत तिकडे. तसे मॅक्झिमम 8 वाजता आम्ही तिकडे पोचू. आणि हा सकाळचा म्हटलं तर पहाटेचा व्ह्यू असं म्हणता येणार, पण एक 8 वाजताचा सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू आहे.
जस्ट नाव आत्ताच आम्ही पोचलो. सध्या आमचं सगळं देखरेख चालू आहे की हॉल कसा आहे काय आहे, आणि बघतोय की बाबा ऑर्डर कसं काय मॅनेज होईल. पण वाजलेत आहे, भटजी काका पण थोड्याच वेळात येतील. आता काय आहे, जेवायला वाढलेलं नाही पण बसायला लागतंय, कंटाळा आलेला आहे, बसून बसून कंटाळले. 9:30 झाले, शीतलला झोपा आलेली आहे, तर शीतल मस्तपैकी झोपतंय बघ असं. ते हे ऑर्डरला आलेला माणूस आहे माझ्यासोबत, पण ते काय करत तर माझ्यासोबत येतं असं कंटाळा आला की. आणि अजून म्हटलं तर नवरा नवरीचा पत्ता नाही आहे. आता क्लिअर कट बोलायचं म्हटलं तर सकाळचे 10 वाजून गेलेत आहे, तरी नवरा नवरी आलेले नाही. हा छोटासा हॉल आहे, तिकडे लग्न आहे त्यांचं, छोट्या विधी म्हणजे साध्या पद्धतीत लग्न आहे. आणि तिकडची ऑर्डर आपल्याला भेटलेली आहे. आणि भटजीबा पण माझ्या तर ओळखीचे झालेत. आता म्हटलं तर नवरा बुवा एक मिनिमम 10:30 वाजता आलेला आहे आणि विधी चालू झालेले आहेत. आणि हा विधी आता आटपतोय, तिकडे खाना बनणं चालू आहे, इकडे फोटोशूट चालू आहे. मी काही जास्त आज मोठी प्रॉपर्टी नेली नव्हती, छोटीशीच ऑर्डर होती, त्यामुळे छोटी प्रॉपर्टी नेली होती. आणि घाणा भर काय ते घाण्याचं कार्यक्रम चालू आहे आता, एवढे पण मला विधी लक्षात नाही राहत तिकडे. आणि म्हटलं तर फोटोशूट चालू आहे. इकडे आपले वाजपी वाजवत आहेत. आपण आपल्या नवरा माझा नवसाच्या 2मध्ये वाजप केलेलं आहे, तुम्हाला लवकरच हा पिक्चरमध्ये तो पण बघायला भेटेल तुम्हाला. हे आता आपल्या म्हणजे कोकणातून जे विधी चालतात त्या विधी तुम्हाला बघायला भेटतील. नवरा मुलगा थोड्याच वेळात लग्न संपन्न होईल. लग्न संपन्न झालेलं आहे आणि मंडळ वगैरे बांधून आता सगळ्यांचे फोटोशूट चालू आहे. शीतला पण काही व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही लग्न चालू असताना, आणि सगळ्यांची गडबड होती. आणि आता सगळं आवरलेलं आहे आणि मी आता निघालो आहे घरीच्या वाटेवरती, सगळं आवरत आवरत आवरत.